आज मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो की मेहनतचं फळ कसं असतं. तर रामराम मंडळी, जय श्रीराम, जय खानदेश, मजामा मजामध्ये जारबो सर्वांचं स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. गड्याने आपले लिफ्ट दिली आणि अर्ध रस्ता आपले साथ सोडले बरं का. काय रे राज्य म्हटलं असं काय करतो म्हणे दादा पुढे पान म्हणे कितला गारा पाणी म्हणे, गारामध्ये कधी गाडी अटकली ना दोन तुकडून जातील म्हणे भाऊ मडगारचे. म्हटलं मग भरते तो म्हटलं मी, हा म्हणे भरणा पडेल म्हटलं. पहिले दादा वाढून नव्वद ना पाणी वय सकाळ सकाळी डोक्याला ताण नको देऊ म्हटलं भाऊ, पहिले चांगली सकाळी म्हटलं कुठे ऐकतो म्हटलं तू माय बापा. तडून सटक मटक पोहोचला आपला फार्म हाऊसवर आणि आपल्या कामाला लागला भाऊ. दोरा गोऱ्या बांधल्या कमरला आणि निघाला आम्ही बागात. आता तुम्हाला दाखवतो महिन्याचं फळ करा. तर हे ते महिन्याचं फळ तुम्हाला आठवण असेल, वारावंधन आली होती, पूर्ण झाडं पडलेलं होते. तुमच्या भाऊचा शब्द काय दिला होता माहिती का, उभं करणारे टॉप न घेऊन जायचं आहे पूर्ण बगीचा आणि जीव टाकून मेहनत केली होती भाऊ. एक एक झाड उभं केलं आणि डायरेक्ट माती लावून आहे ना असे झाड निसताय आज. कोणी म्हणेल का की हा बगीचा पडलेला होता वापस उभा करून तिच्यात जीव टाकला भाऊ. तर जी फणांमध्ये पत्ते वगैरे अटकली होती ती पण काढली, एक एक फणी मोडली मस्तपैकी. दिवसभर हेच कामं चालणार आहे. काही काही आपले डायरेक्ट गिरायक तर फोटो काढायचे रे बुवा, असं झाड निसले डायरेक्ट खतरनाक, विचारूच नका. तुमच्या भाऊची मेहनत रंगलाई भाऊ, बरोबर का नाही. आणि आमच्या गडींचा बी गैरा मोठा हात आहे बरं का माझ्या मेहनतीच्या मागे, एकच नंबर काम केलंय त्यांनी. तर तर दिवसभर आमचं हेच काम आहे मित्रांनो. आता तुम्ही तुमचं काम करून घ्या, तुमचा हात उचला, बोट उचला आणि फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय खानदेश. आणि आपला बगीचा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.